राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असाल, मध्ये इंट्राडे असेल किंवा कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग करत असाल शेअर मार्केटमध्ये, तर सावधान राहा. मी तुम्हाला हे का बोलतोय, येणाऱ्या 2 ते 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर तुमची प्रतिक्रिया मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्याबद्दलही अशा घटना घडत आहेत का काय. मी सावधान ह्या गोष्टीसाठी बोलतोय कारण ऑनलाईन फ्रॉड खूप मोठ्या प्रमाणात व्हायला चालू झालेलं आहे. पाठीमागच्या महिन्यातली तुम्ही एक बातमी वाचली असेल, आपल्या सांगली जिल्ह्यातली एका पट्ट्याने 3000 कोटी रुपयांचा शेअर मार्केट ट्रेडिंगमध्ये घोटाळा केला होता. ती बातमी ऐकलीच असेल. परवा दिवशीची अंधेरीच्या एका पट्ट्याने जवळजवळ 30-40 करोड रुपयाचा घोटाळा केला शेअर मार्केटमध्ये. आणि दुसऱ्यांनी नवी मुंबईमध्ये उच्च शिक्षित तरुणांकडे, म्हणजे लोकांकडे, तरुण नाही बोलू शकत, लोकांकडे, डॉक्टर्स, इंजिनियर्स अशा असणाऱ्या लोकांकडून कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक करायच्या नावाखाली पैसे घेतले आणि ते चुकीच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केले की ते फ्रॉड झाले किंवा इतर कोणाला दिले, त्याचा आता कारवाई त्याच्यावरती सुरू आहे. तर अशा पद्धतीचं भयानक वास्तव आपल्या सध्या भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू आहे. तर जर तुम्ही बिगिनर असाल आणि नवीन नवीन शेअर मार्केटमध्ये सुरुवात केली असेल किंवा फक्त तुम्ही शेअर मार्केटचं एखादं ॲप डाउनलोड केलं असेल, बेस्ट ॲप कुठलं असेल, तुम्हाला जर कोणी एखादी ॲड बघितली असेल किंवा तुम्हाला एखाद्याने सांगितलं असेल की नक्की ह्या ह्या ॲपवरती जाऊन, आमच्या ॲपवरती जाऊन तुम्ही share market सुरू करा किंवा तुम्ही मोटिवेट होऊन तुम्ही चालू केलं असेल, तर तुम्हाला लक्षात आलं असेल की लगेच सेकंड डेपासून किंवा त्याच दिवसापासून जसा तुमचा नंबर त्या ॲपवरती रजिस्टर्ड झाला की लगेच तुम्हाला कंपन्यांची शेअर एजन्सी असतात, शेअर मार्केटचे ट्रेडिंग एजन्सी असतात, त्या एजन्सीकडून तुम्हाला फोन यायला चालू झाले असतील की सर आमच्याकडे तुम्ही 10,000 रुपये द्या, 20,000 रुपये द्या, 30,000 रुपये द्या, आम्ही तुम्हाला डबल करून देऊ, आम्ही तुम्हाला डेली टिप्स देऊ, आम्ही तुम्हाला तुमचं अकाउंट कंट्रोल करून देऊ. जर अशा प्रकारचे जर तुम्हाला मेसेजेस, कॉल वगैरे येत असतील तर 100% तुम्हाला सावधान होण्याची गरज आहे. जर तुम्ही नवीन ट्रेडर्स असाल तर. जुन्या ट्रेडर्सला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतील किंवा कारण ते ह्या गोष्टीतून पुढे निघून गेले असतील, पण जर तुम्ही नवीन ट्रेडर्स असाल तर ह्या गोष्टी खूप सावधानतेने बाळगा. कारण मी स्वतःचा माझा अनुभव तुम्हाला सांगतो, मी देखील अशा नवीन गोष्टींना आणि पैसे कमवण्याच्या नावाखाली एकेकाळी भाळलो होतो, 1-1.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि ह्यांच्या नादाला लागून मी जवळजवळ 20 ते 25 हजार रुपये इन्व्हेस्टमेंट केलेले. ते माझे नव्हते, मी कोणाकडून तरी घेऊन इन्व्हेस्टमेंट केलेले, कारण मला एवढं यांनी मोटिवेट केलेलं, मला डेली फोन यायचे दर 5 मिनिटाला, 2 मिनिटाला. मला आजही फोन येतात. मी आता शेअर मार्केट करत नाही खूप दिवस झालं, परंतु मला आजही फोन येतात की सर आमच्याकडे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, आमच्या ॲप डाउनलोड करा, अमकं करा, तमकं करा. मध्य प्रदेशवरून मला एका कंपनीचा फोन आलेला, मी नाव नाही घेणार, परंतु त्या कंपनीचा फोन आला, मला सांगितलं की आमच्या कंपनीमध्ये ट्रेडिंग करा आणि तुम्हाला डेली तुम्ही जेवढी इन्व्हेस्टमेंट कराल तेवढं आम्ही तुम्हाला 100% जर 10,000 इन्व्हेस्टमेंट केली तर आम्ही तुम्हाला 4 ते 5 हजार रुपये डेली पैसे काढून देऊ. जर तुम्ही 50,000, मी नंतर 10,000 रुपये टाकले, त्याच्यानंतर मला त्यांनी ऑफर केली. पहिल्या दिवशी मला वाटतं त्यांनी काहीतरी 10,000ला 1,000 रुपये इन्व्हेस्टमेंट काढून दिली. तर मला बोलले की ते पहिला दिवस आहे तुमचा, असं होऊन जाईल. तर त्याच्यानंतर ते मला 2-3 दिवस गेल्यानंतर 50,000 रुपये टाक बोलले. तर मी म्हटलं एवढे तर काय नाही माझ्याकडं, पण मी अजून माझं कॅपिटल 10,000ंनी वाढवतो, असं करून मी 20,000च कॅपिटल केलं. आणि पहिल्या दिवशीच मला जवळजवळ 3,500-4 हजाराचा लॉस झाला. तर मला त्यांनी असं कन्व्हिन्स केलं की काय प्रॉब्लेम नाही, सिस्टममध्ये काहीतरी मागं पुढं झाल्यामुळं तेवढा लॉस झाला, आम्ही काय तुम्हाला टेन्शन घेऊ नका, आम्ही तुम्हाला ते रिकवर करून देऊ तुमच्या नेक्स्ट डेला. तर मी म्हटलं ठीक आहे, ट्रस्ट ठेवला. मी दुसऱ्या दिवशी यांच्या कॉलचं वाट बघितली, म्हटलं टिप्स देतील, त्या टिप्सनुसार मी बाय आणि सेल करेल. तर ह्यांनी काय केलं काय माहिती, मागे पुढं झालं टायमिंग का पिकअप म्हणजे तो शेअर्स आपला घ्यायचे मागे पुढं टायमिंग झालं आणि बरोबर <laughs> माझे जे राहिलेले पैसे होते त्यातले 8-9 हजार रुपये उडाले त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी मी म्हटलं भाई मला नाही करायचं, तरी पण मला खूप सारं कन्व्हिन्स केलं की आमच्याकडं फक्त तुम्ही टिप्स आमच्या समजून घ्या किंवा आमच्या टिप्स घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की share market आम्ही किती चांगल्या पद्धतीने काम करतो शेअर मार्केटमध्ये. तर त्याच्यामुळं नंतर मी म्हटलं चल ठीक आहे, विश्वास ठेवतो, 4-5 हजार रुपये बाकी राहिलेले अकाउंटला कॅपिटलमध्ये. तर नंतर मी त्यांच्यावरती भरोसा ठेवला आणि दुसऱ्या दिवशी मी कॉल घेतला. कॉल घेतल्यानंतर त्यांचं ज्या वेळेला मला सेल करायचं त्यांनी सांगणार होते 5 मिनटं मार्केट बंद व्हायच्या आधी 3च्या अगोदर, तर मी 2 वाजल्यापासून यांना फोन करतोय, त्यांचा फोन बिझी बिझी होता. आणि नंतर मला ह्यांनी सांगितलंच नाही, मला ह्यांनी सांगितलं आणि 2 सेकंदात मी तो लावला, पण तोपर्यंत तर तो एकदम डाऊन होऊन गेला आणि त्यावेळेला माझे 3,500 रुपये डुबले. म्हणजे जवळजवळ मला फक्त 20,000तले एक 1,500-1,500 रुपये, 1,500 का 1,600 रुपये मला फक्त राहिलेले. ते नंतर मी म्हटलं कानाला हात लावला, मी म्हटलं मला जोपर्यंत ह्या गोष्टीतलं नॉलेज मिळत नाही तोपर्यंत मी share market करणार नाही. आणि share market जर म्हटलं अभ्यास असेल तरच मी शेअर मार्केटच्या धंद्यामध्ये उतरेल, नाहीतर मी उतरणार नाही. आणि ते 1,500 रुपये होते ते मी एक्झिट करून घेतले किंवा अकाउंटला मारून घेतले मी. दुसऱ्या दिवशी मला ते पैसे भेटले. तर मला तुम्हाला सांगायचं हे आहे, जर तुम्हाला अशा प्रकारचे फोन येत असतील तर त्यापासून सावधान राहा. जर तुम्हाला प्रॉपर अनुभव असेल, नॉलेज असेल आणि तुम्हाला बघायला भेटत असेल की खूप साऱ्या ठिकाणी क्लासेस ओपन झालेले आहेत की फिजिकली मतलब ऑफलाईन ऑनलाईन क्लासेस सुरू झाले, share market आम्ही शिकवतो, हे करतो. पण मित्रांनो खरोखर सांगतो, जोपर्यंत तुमच्या डोक्यामध्ये बसतंय की हा धंदा काय आहे, कसा होतो ह्यांनी, कारण हा ना आहे पैसा भरपूर मिळू शकतो, कमवण्याची चान्सेस आहेत, समुद्र आहे, परंतु जर आपल्याला नॉलेज असेल तर समुद्र आहे, नाहीतर आपल्यासाठी तो ओढा आहे बंद पडलेला. <laughs> खरं सांगतो तुम्हाला. आणि ही गोष्ट तुम्हाला अनुभवायला मिळाली असेल किंवा तुमच्यासोबत पण अशा काही घटना घडल्या असतील तर मला कमेंटमध्ये शेअर करा, नक्की शेअर करा, मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतो. आणि परत एकदा सांगतो, शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना सावधान राहा, नवीन बिगिनरसाठी गोष्ट आहे. आणि तुमच्या जे काही घडलेल्या घडामोडी तुमच्यासोबत घडलेल्या घटना असतील, अनुभव असतील तर मला कमेंटमध्ये शेअर करा. आपण त्याच्यावरती एक नक्की तुमच्या अनुभवांवरती एक नक्की व्हिडिओ बनवू. जय शिवराय, जय मल्हार.